नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकीकडे उन्हाळ्याची चाहूल लागली आहे, यामुळे धरणातील पाणीसाठे कमी होत आहेत. या बातम्या आपला आवाजच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. मात्र दुसरीकडे जुन्नर तालुक्याच्या उत्तर पट्ट्यात असलेल्या आणि एकेकाळी दुष्काळी गाव म्हणून ओळख असलेल्या वडगाव आनंदच्या गावकऱ्यांच्या एकीतून संपूर्ण गाव ओलिताखाली आले आहे. गावकऱ्यांचे प्रयत्न आणि प्रशासनाची साथ यामुळे राज्य व केंद्र सरकारच्या जलयुक्त शिवार अभियानात या गावाने बाजी मारली आहे. वडगाव आनंद ग्रामस्थांसाठी लवकरच पुरस्काराच्या निमित्ताने एक गोड बातमी मिळणार आहे. याचाच एक भाग म्हणून शनिवारी सकाळी वडगाव आनंद गावाला जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत झालेल्या कामांची पाहणी करण्यासाठी केंद्रीय सचिव रूपक चौधरी, गोपाळ साधवानी, पुण्याचे जिल्हाधिकारी सौरभ राव, जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी दौलत देसाई, प्रांताधिकारी कल्याण पांढरे, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब मगर, तहसीलदार आशा होळकर, तालुका कृषी अधिकारी हिरामन शेवाळे, जिल्हा परिषद सदस्य शरद लेंडे, पंचायत समितीच्या सभापती संगीताताई वाघ, पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे यांनी आज वडगाव आनंद padirvadi गावांना भेटी दिल्या. ग्रामस्थांच्या वतीने मराठमोळ्या पद्धतीने सर्वांचे स्वागत करण्यात आले. यावेळी padirvadi येथील ओढ्यावर बांधलेल्या तलावाचे जलपूजन केंद्रीय सचिव व जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान आमचे प्रतिनिधी रायचंदजी शिंदे यांनी वडगाव आनंद ग्रामस्थांशी केलेली ही बातचीत पाहूयात.
राज्य आणि केंद्र सरकारच्या जलयुक्त शिवाराच्या पाहणीसाठी मागील अनेक वर्षापासून प्रयत्न होत आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये मी अशा गावामध्ये आहे, वडगाव आनंद गावामध्ये. या गावातले सगळे कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य आणि याचा पाठपुरावा करणारी ही सगळी मंडळी आहेत. एखाद्या गावाचं एखाद्या स्पर्धेसाठी असेल, ज्यावेळेस सिलेक्शन होतं तर ते सिलेक्शन होताना नेमकं त्या गावाचं काम पण पाहिलं जातं, नेमकं काय काम केलं ह्या लोकांनी आणि का जिल्हाधिकारी या ठिकाणी आले, आपण विचारणार आहोत. खरं तर तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, अशा पद्धतीने एखाद्या गावाचं सिलेक्शन होतंय आणि आज तुम्ही सगळे अगदी सकाळपासून जिल्हाधिकाऱ्यांची किंवा ही केंद्रीय समिती होती त्यांची आतुरतेने वाट पाहत होता, त्यांचं स्वागत केलं आणि आता ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही जाणार आहात. नेमकं तुम्ही काय काम केलं? पूर्वीचं हे padirvadi असेल किंवा तुमचं वडगाव आनंद असेल, नेमकं कसं होतं अगदी थोडक्यात सांगा मला.
दोन हजार चौदा पूर्वी जर padirvadi, आळेफाटा, वडगाव जर पाहिलं तर बऱ्यापैकी ड्राय असा एरिया होता आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर padirvadi जर भाग पाहिलात तर पादरवाडीमध्ये जर स्पेशली पाहिलं तर पादरवाडीत कुठेही पाणी नव्हतं. डिसेंबरनंतर ग्रामपंचायत वडगाव आनंद त्या ठिकाणी आपापले टँकर विभागानुसार वाड्या असतील, वस्त्या असतील त्या ठिकाणी टँकर पुरवत होते. परंतु आदरणीय जिल्हाधिकारी साहेब सौरभ साहेब, सौरभ रावसाहेब यांच्या सहकार्यामुळे आणि तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील सर्व शासकीय डिपार्टमेंटच्या वेगवेगळे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्या ज्ञानाचा खरा आणि सहकार्याचा आम्हाला या ठिकाणी फायदा झाला. ज्या शासकीय योजना आहे, जलयुक्त शिवार योजना, ही योजना ही योजना राबवत असताना आम्ही लोकसहभाग आणि लोकवर्गणी याच्या माध्यमातून अठ्ठावन्न पाईपलाईन्स पिंपळगाव कॅनलवरून नेल्यात, पाणी परवाने घेतलेत त्याचे आणि त्याच्यावरनं पाणी नेले आणि नेलेलं पाणी फक्त आणि फक्त ओढ्यात सोडले, कोणीही वैयक्तिक आपल्या शेतामध्ये किंवा इतर ठिकाणी सोडलेलं आपणास दिसून येणार नाही. आणि याचा परिणाम असा झाला, भूजल साठा जो आहे, जो भूजल साठा तीनशे फुटाहून अधिक खोल गेला होता तो आज पस्तीस फुटावरती येऊन आज स्टेबल झालेला आहे. हा सगळ्यात मोठा या जलयुक्त शिवाराचा जर फायदा असेल तर हा होय.
खूप मोठा फायदा झालेला आहे. काही महिला आहेत माझ्यासोबत, तुम्हाला आठवत असेल साधारण काही दिवसापूर्वी या गावाचा एक वेगळा कसा सगळा सगळं नाव होतं. एखादी महिला डोक्यावरती हंडा घेऊन जाताना तुम्ही पाहिली असेल आणि आता तीच महिला नळाचं पाणी भरीत असेल काही ठिकाणी. तर काय अनुभव आहे तुमचा, पण तुम्ही पण याच्यामध्ये काम केलेलं आहे?
दोन हजार तेराला सरपंच असताना नगारी ठाकरवाडी ज्या वस्तीसाठी आम्ही हे हे जलयुक्त शिवार अभियान योजना राबवली, ते लोक अक्षरशः पाण्यासाठी टँकर जर आला नाही तर तिथल्या महिला हंडा घेऊन इथे ग्रामपंचायतवर मोर्चा घेऊन यायच्या आणि त्यानंतर ते टँकरसाठी सुद्धा खूप अशी धावपळ आणि भांडणं व्हायचे पाण्यासाठी. आणि खरोखर पादरवाडीचा जो विकास आहे तो बघितलं तर एक शासन आणि लोकसहभाग यांची जर सांगड मिळाली, सांगड जर झाली तर एक सुंदर असं नाविन्यपूर्ण गाव आपल्याला बघ बघता येतं. त्याचं उत्तम उदाहरण आमची padirvadi आहे.
म्हणजे डोक्यावरचा हंडा खाली आल्यानंतर जो आनंद असतो तो तुमच्या चेहऱ्यावरती दिसतोय. तुम्ही सुद्धा हसताय, नेमकं याच्या या हसण्यामागचं गणित काय? कारण पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि हे गावाने आता तुम्ही पाहिलेलं आहे, एवढं पाणी पाहिलेलं आहे, तर नेमकं काय आहे या हास्याचं रहस्य नेमकं?
ह्या हास्याचा रस आहे की मी एक महिला आहे आणि महिलांना पाणी नसेल तर किती त्रास होतो हे आम्ही स्वतः उपभोगलं आहे. मा आमच्या महिलांना आता जो वेळ मिळतो आहे, या जे पाण्या जे पाण्याची व्यवस्था पाणलोट आणि राज्य जलयुक्तमधनं झालेली जी आहे, त्याच्यामुळे बायकांना स्वतःची स्वतःच्या मुलांकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो आहे, स्वतःच्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला वेळ मिळतो आहे आणि त्या त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या सगळ्यांची जी आर्थिक स्थिती आहे ती बदललेली आहे.
आर्थिक स्थिती बदललेली आहेत. माझ्याबरोबर सरपंच आहेत गावच्या, महिला सरपंच आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा एक आत्मविश्वास आहे गावाचा हा सगळा चेहरा मोहरा बदलताना. काय सांगाल, कारण तुमच्या ह्या कामाचा तुम्ही आता सरपंच आहात, गावाचा कसा काय पालट झाला आहे फक्त एका गोष्टीमुळे?
पाणी मिळाल्यामुळं काय झालेलं आहे की लोक जे बाहेरगावी जात होते काम करायला, गाड्या भरून इथून मजुरीसाठी लोक बाहेरगावात जात होते, ते आता गावात आपल्या शेतातच काम करतात. शेतात भरपूर धान्य पिकवतात. ज्या ठिकाणी एक गाय होती त्या ठिकाणी दोन दोन गाया आहेत आणि त्या दोन दोन चार चार गाया वाढवल्यात. जनावरांना चारा उपलब्ध झाला, त्यामुळे दुग्ध व्यवसाय वाढला आणि त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली झालेली आहे, उंचावलेली आहे त्यांची आर्थिक परिस्थिती. त्याच्यामुळं सर्व काही लोक सुखी झालेली आहेत. आता लोकांना जास्त करून बाहेर कामाला जावं लागतच नाही.
या विभागाच्या सभापती आहेत संगीताताई वाघ, आपण त्यांना विचारूया. तुमच्या भागातला हा सगळा प्रश्न आहे, काय सांगाल? आज सगळी ही व्हिजिट होती आणि गावाचं स्वरूप बदलले.
मी अडीच वर्ष झाले सभापती असताना, म्हणजे पंचायत समिती सदस्य असताना अडीच वर्षानंतर माझा इथं योग आला. दुष्काळ होता, padirvadi आड वडगाव नगारी वस्ती. तर आमच्या महिला, मी प्रथम आमच्या वडगावच्या सरपंच तयार असतील, दुसऱ्या व वैशाली तयार असतील, आमच्या वाळूंज तयार असतील आणि आपले डी बी वाळुंज साहेब असतील, सगळे आज मी त्यांचं प्रथम आभार मानते. कारण ही योजना करीत असताना, जलयुक्ती योजना करीत असताना एवढी धावपळ, एवढी कष्ट केले त्यांनी. इथं म्हणजे वैयक्तिक त्यांनी पैसे गोळा केले आणि वैयक्तिक पाईपलाईन केल्या. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबाकडे जात असताना त्याच्यात जास्तीत जास्त खासदार साहेबांचा वाटा आहे, कारण ती कामं आणत असताना कलेक्टरकडे जात असताना पहिले खासदार साहेबांना भेट घेत असताना दादांनी तिथं शब्द दिल्यानंतर एवढा निधी म्हणजे जास्तीत जास्त जवळजवळ पंचवीस ते तीस कोटीचा निधी इथं उपलब्ध करून दिला खासदार साहेबांनी, त्यांचे मी आभार मानते. आणि दुष्काळ अजूनही आम्हाला या गावाला padirvadi वडगाव आनंदला पुरस्कार मिळाला पाहिजे, कारण एवढ्या महिला आमचे जेंट्स एवढे काम करीत असताना हे असं काम कुठंच झालेलं नाही. पुरस्कार मिळाला पाहिजे आणि अजून इथं जवळ पन्नास लाखाचा खर्च अजून निधी मिळाला पाहिजे जलयुक्त शिवाराला. माझी एवढी क्ल कलेक्टर साहेबांना एवढीच मागणी.
एकूण हा सगळ्या कामाचा पसारा पाहता, हे सगळं पाहत असताना एक मात्र नमूद करावं लागेल का राज्यात जलयुक्त शिवाराची सगळी कामं होतात. एका बाजूला शासन असेल, दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक ग्रामस्थ असतील, सगळ्यांचा सहभाग याच्यामध्ये महत्त्वाचा असतो. या गावामध्ये ही जी एकी दिसते, महिला आणि त्यांच्या जोडीला असलेले सगळे ग्रामस्थ आहेत, सदस्य आहेत, या सगळ्यांमुळे हा सगळा कायापालट होत असतो. शेवटी मी पादीर आहेत माझ्याकडे या गावचे एक नागरिक, काय सांगाल नेमकं असं एखादं उदाहरण आहे का त्या ठिकाणी जो कायापालट झाला आहे, काय नेमका झालेला आहे?
दोन हजार तेरापूर्वी padirvadi गाव हा एकदम ड्राय एरिया होता. स्वतः मी त्या गावचा रहिवासी आहे. सर्व आमच्या महिला भगिनी दुसऱ्या गावामध्ये जाऊन आपली मोलमजुरी करून आपली पोट उपजीविका भागवत होतात. परंतु शासकीय जलशिवार अभियान यो- योजना ही आली आणि त्यामध्ये आमच्या सर्व ग्रामस्थांनी लोकसहभाग घेतला आणि बघता बघता पिंपळगाव जोगेवरून जी पाईपलाईन आपण padirvadi या परिसरामध्ये नेली, तर खऱ्या अर्थानं त्याचा एकच असा फायदा झाला की सर्व लोकांनी सर्व पाणी जे पाईपलाईननं उचललं आहे ते कुणाचे वैयक्तिक लाभासाठी नाही तर सर्वांसाठी ओढ्याने पाणी सोडलेलं आहे. ताली पूर्ण भरलेले आहे, त्याचं पर्क्युलेशन सर्वांच्या विहिरीमध्ये जात आहे. आणि आजही आज फेब्रुवारी मार्च महिना आहे तरी आज आपण या ठिकाणी आलात आणि पाहिलं तर असा भरपूर असा बाजरीचा ज्वारीचा हंगाम चालू आहे. याच्या अगोदर कांदा पीक घेतला आहे. असं सुंदर असं काम शासकीय योजनेतून आणि लोकसहभागातून या ठिकाणी झाले. याचा खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींना आणि आमच्या ग्रामस्थांना खूप आनंद आहे.
मार्च महिन्यामध्ये पण तुमचा शिवार फुललेला आहे, तुम्ही काय सांगाल?
आणि आनंद.
मी तर असं सांगेल, मी एक पाणलोट समितीचा सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आहे. ज्यावेळेला ग्रामपंचायत सदस्य आमच्या वैशालीताईंनी ज्यावेळेला कार्यभार घेतला सरपंच पदावरती, त्यावेळेला नगारी padirvadi या ठिकाणी दरवर्षी टँकरचं बिल आम्हाला ग्रामपंचायतीला दोन ते अडीच लाख रुपये यायचं. परंतु जलयुक्त शिवार अभियानातून ज्यावेळेला पाईपलाईन गेल्या, पाईपलाईनने पाणी तिथं पोचलं, महिलांचा अर्धा वेळ वाचला, त्याच्यामुळे शेतीत काम करता आलं आणि शेतीत काम केल्याच्यामुळं आमचा जो काय पादिरवाडीचा, नगारीचा आणि वडगावांचा भाग सुजलाम सुफलाम झाला आहे. हे जलयुक्त शिवार अभियान याच्यात केंद्र सरकार, विशेषतः मी खासदार आढळराव यांचं केंद्रातलं पहिलं सहकार्य आहे. त्याच्यानंतर त्यावेळचे आमदार आदरणीय वल्लभशेठ बेनके, नंतर आत्ताचे शरद सोनवणे यांचंही खूप सहकार्य आहे. सगळ्यांनी मिळून आम्ही हे राबवलेले अभियान आहे आणि सगळ्यात मोठा
सगळ्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून हे सगळं झालेलं आहे. शेवटी एक आपल्याकडे या भागातले नूतन आलेले सदस्य आहेत, पंचायत समितीचे निवडून आलेले, आपण त्यांना विचारणार आहोत. तुम्ही यंग आहात एकदम, हा सगळा परिसर आता चेंज होतोय, तुमचा काय पुढच्या काळातला सहभाग असणार या भागामध्ये?
यामध्ये या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या अथक प्रयत्नामधून आणि या ठिकाणची असलेली पाणलोट विकास समिती, त्यामध्ये असलेला सर्व महिला वर्ग आणि आमचे डी बी नाना वाळुंज त्यांची सर्व टीम, वैशालीताई देवकर असतील, या गावच्या ग्रामपंचायत सरपंच असतील, त्याप्रमाणे दुसऱ्या वैशालीताई आणि असलेला सर्व हा त्यांचा ही पूर्ण टीम यांच्या अथक प्रयत्नामधून खऱ्या अर्थानं हा हे जे क्षेत्र आहे हे पाण्याच्या पाणलोट ओलिताखाली आलेलं आहे. खऱ्या अर्थानं अभिमान वाटतो आणि इथून पुढच्या काळात ह्या भागात काम करण्यासाठी एक उत्सुकता लाभेल की ही इथं स्थानिक जी टीम आहे यांना सोबत घेऊन इथून पुढचा जो काळ आहे तो यांच्या मार्गदर्शनाने आणि यांच्या सर्वांच्या सहकार्याने इथून पुढची वाटचाल ही मला फार मोलाची ठरणार आहे. आणि जे इथून मागचं जे कार्य यांनी केलं त्या कार्याला मी माझ्या वतीने सलाम ठोकतो, कारण की आ त्यांनी जे कार्य केलं ते इथून मागं कुणीही केलं नाही आणि इथून पुढे त्यांचं सहकार्यानेच इथून पुढचं कार्य चालू राहील अशी भावना व्यक्त करतो.
लोकसहभागातून ही सगळी कामं होत आहेत आणि अख्खं गाव या गोष्टीच्या पाठीमागं राहतं. गावाचा काय अपलट होतो, गावात एकेकाळी असलेली दुष्काळाची छाया बाजूला जाते आणि गाव हिरवगार होतं. त्याचं उदाहरण म्हणजे padirvadi असेल किंवा वडगाव आनंदी असेल, हा सगळा परिसर असेल, हा काय पालट पूर्ण तालुक्यात घडत आहे. तालुक्यात एवढी धरणं आहेत तरीसुद्धा अजून हा दुष्काळी पट्टा आहे. इतर गावांनी सुद्धा असा आदर्श घेऊन पुढे यायला पाहिजे. रायचंद शिंदे, आपला आवाज, padirvadi.
आजच्या बातमीपत्रामध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.